नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे दोनव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे पन्नास ते नऊशे अठ्ठावन्न एकूण नऊ नावं आहेत. आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजाकरः ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणदः प्रणवः पणः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत. आधार निलयः आणि अधाता. पहिलं नाव आधार निलयः. आधाराणाम निलयः इति आधार निलयः. निलय म्हणजे आश्रयस्थान. आधार निलय म्हणजे आधार देणाऱ्यांचाही आधार असणारा, पृथ्वीचेही आधारस्थान असलेला, त्याला कोणाच्याही आधाराची गरज नसते. पंचमहाभूतांनाही त्याचाच आधार आहे. हा आधार निलय या नावाचा अर्थ. दुसरं नाव अधाता. अधाता म्हणजे ज्याला कोणीही धारण केलेले नाही असा किंवा ज्याला कुठलाच आधार लागत नाही असा. सामान्य जीवसृष्टीला पंचमहाभूतांचा आधार लागतो, पण परमात्म्याला कोणत्याही आधाराची गरज नसते, म्हणून अधाता हे नाव. तिसरं नाव पुष्पहासः. पुष्पहास म्हणजे विकसित फुलाप्रमाणे हास्य असलेला किंवा पुष्पहास म्हणजे विकसित होणे, उमलणे. जसे कळीपासून फूल उमलते तसे परमात्म्यापासून संपूर्ण जीवसृष्टीचा विकास झालेला आहे किंवा सर्व फुलं हे ज्याचं हास्य आहे हाही पुष्पहास या नावाचा अर्थ होऊ शकतो.
चौथं नाव प्रजागरः. प्रकर्षेण जागर्ती इति प्रजागरः. सदैव जागृत असलेला म्हणून तो प्रजागर. नित्यबुद्ध नित्यज्ञानी, भक्तांच्या कल्याणासाठी सदैव जागृत असलेला असा परमात्मा आहे. तो त्यांना मोक्ष मार्गाला नेणारा आहे. प्रकर्षाने जागृत करणारा तो असल्याने प्रजागर हे नाव. पाचवं नाव ऊर्ध्वगः. ऊर्ध्वं गच्छति इति ऊर्ध्वगः. ऊर्ध्वग म्हणजे सर्वांच्या वर असणारा किंवा आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गाला घेऊन जाणारा. सहावं नाव सत्पथाचारः. सतां पथम आचरति इति सत्पथाचारः. सन्मार्गाला अनुसरणारा, त्यानुसार आचरण करणारा परमात्मा आहे म्हणून सत्पथाचार हे नाव. सातवं नाव प्राणदः. प्राणद हे नाव आठव्या श्लोकातही आलेले आहे. प्राणद म्हणजे जीवामध्ये प्राण देणारा, जीवन देणारा. देहात जोपर्यंत परमात्म्याचे अस्तित्व आहे तोपर्यंतच त्या देहाचे जिवंतपण असते. आठवं नाव प्रणवः. प्रणव म्हणजे सर्वोत्कृष्ट स्तवन. प्रणव म्हणजे ओंकार. ओंकार हे परमात्म्याचे सर्वोत्तम नाव आहे. या नावात भगवंताचे यथार्थ वर्णन आलेले आहे. अ उ म या तीन वर्णांचा संक्षेप असलेले ओंकार हे नाव विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयाचे द्योतक आहे. ओंकार नाम ही विशेष स्तुती आहे म्हणून त्याला प्रणव असेही संबोधलेले आहे. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव पणः. पण म्हणजे व्यवहार स्वरूप. भगवंत व्यवहार करतो म्हणजे जो जसे कार्य करतो तसे फळ तो त्याला देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, असे एका गीतात सांगितलेले आहे. ये यथामां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् असे भगवद्गीतेतही भगवंत स्वतः सांगतात. या भागात एकशे दोनव्या श्लोकातल्या आधार निलय अधाता पुष्पहास प्रजागर ऊर्ध्वग सत्पथाचार प्राणद प्रणव आणि पण या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.